गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. सकाळचे दहा वाजलेले आहेत आणि मी इथे ना खूप मोठी एक चुकी केलेली आहे. चुकी म्हणा किंवा असं समजा की मी विसरून गेले. काय तुम्हालाही माहिती असेल की उद्या आपल्याला जेवण काय करायचं किंवा मुलांना टिफिन काय द्यायचा, यासाठी आपण काय करतो, एक दिवस अगोदर म्हणजे रात्री झोपताना जर आपण पालेभाजी करणार असो तर आपण पालेभाजी बारीक चिरून घेतो किंवा कडधान्य असेल तर आपण ते कडधान्य रात्री भिजत ठेवतो किंवा फ्लॉवर, भेंडी वगैरे असेल ती सुद्धा रात्री बारीक कापतो किंवा सकाळी लवकर उठून ती आपण कापतो. आता मी यापैकी काहीच प्रिपरेशन केलेलं नाही. आता घरामध्ये मॅगी पण नाही आहे किंवा ओट्स मॅगी असा हा प्रकारच नाही आहे. आता मग करायचं काय?
एका पॅकेट आहे.
हो, पण एका पॅकेटमध्ये तुझं पोट भरेल, माझं थोडं भरेल. तर माझी चुकी अशी होती की मी कुठलंच का रात्री कुठलंच मी कडधान्य भिजत नाही टाकलं, फ्रीजमध्ये कुठल्याच भाज्या नाही आहेत आणि किंवा मी येताना बाजारातून कुठलीच भाजी नाही आणली. माझं हे नाही लक्षात आलं, मी हे सगळं विसरून गेले. आता माझ्यासमोर मी आता सकाळी म्हणजे माझं सकाळचे सगळी कामं आवरलेली आहेत आणि आता माझं मला आता सुचत नाही की अरे आपण काय आता काहीच टाकलं नाही आहे भिजत, आता जेवायला करायचं काय? आता हा खूप मोठा प्रश्न माझ्यासमोर. तर बघू आता आता आपण किचनमध्ये जाऊ, कारण जोपर्यंत आपण किचनमध्ये जात नाही आणि किचनमध्ये जाऊन जोपर्यंत आपण फ्रीज उघडून बघत नाही किंवा ज्या ज्या सेक्शनमध्ये आपण कडधान्य वगैरे ठेवतो ते जोपर्यंत सेक्शन उघडून बघत नाही तोपर्यंत आपल्या डोक्यात येतच नाही की काय करायचं आणि काय नाही. तर बघू किचनमध्ये जाऊन बघूया काय सुचतं का नाही. तर चला पटापट किचनमध्ये बघू काय करता येईल ते करूया आपण, पण छानच नवीन अशी रेसिपी करूया. Good good morning.
Good morning.
आणि इकडे आता आपण आपण व्हिडिओची सुरुवात केले, स्टार्टिंग केले, व्हिडिओ एंड थोडा गेलाय.
हा.
इथे मी वाटाणे घेतलेले आहेत आणि आता सकाळचे दहा वाजलेले आहेत आणि मी तुम्हाला खरंच सांगते, मी ना म्हणजे काल लिटरली मी स विसरून गेले. आता फ्रीजमध्येही काहीच नाही आहे आणि कुठल्या पालेभाज्यासुद्धा नाही, म्हणजे फ्रीज पूर्ण रिकामाच आहे. फक्त फ्रीजमध्ये टोमॅटो आणि मिरची आहे आणि प्लस मी कुठलंच कडधान्य भिजत नाही टाकलेलं आहे. आणि बाहेर तुम्ही बघू शकता की बऱ्यापैकी असं ऊन आलेलं आहे आणि सकाळचे दहा वाजलेले आहेत. तर चला तर बघा आता मी काय करणार आहे, काहीही नसताना आपण काहीतरी करू शकतो. तर बघा इथे मी एक छोटंसं पातेलं घेतलेलं आहे आणि इथे मी ना पिवळे वाटाणे घेतलेले आहेत, म्हणजे येल्लो वाटाणे किंवा तुम्ही सफेद वाटाणे असं सुद्धा म्हणू शकतात. तर इथे मी पाणी उकळत ठेवलेलं आहे एका पातेल्यामध्ये. छान मस्त असं हे पाणी उकळून घ्यायचं आहे, गॅस बंद करायचा आहे. आणि हे जे गरम पाणी आहे ना, हे गरम पाणी आपलं हे जे आपण जे वाटाणे भिजत टाकले होते ना त्या वाटाण्यांमध्ये ॲड करायचं आहे. आता काय करायचं आहे, याच्यावरती आपण झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून हे आपण दोन तास साईडला ठेवून द्यायचं आहे. दोन तासामध्ये आपले हे जे वाटाणे आहेत छान मस्त असे पाण्यामध्ये भिजून जातात. तर ही खूप मोठ खूप सोपी अशी ट्रिक आहे की काही समजा काहीच नसेल आणि तुमच्याकडे कुठला ऑप्शनच नसेल, कारण कडधान्याची भाजी करायची म्हणजे एक दिवस अगोदर आपल्या कडधान्य भिजत टाकावे लागतात. त्यावेळेस तुम्ही काय करू शकता, भाजी करण्याच्या दोन तास अगोदर गरम पाण्यामध्ये कुठलंही कडधान्य भिजत टाका, ते आरामात दोन तासा दोन तास पाण्यामध्ये गर अगदी उकळत्या पाण्यामध्ये छान मस्त भिजतं. तर इथे दोन तास झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता आपले हे जे वाटाणे पाण्यात छान मस्त असे भिजलेले आहेत. तर आता दुपारचे साधारण साडेबारा वाजलेले आहेत. तर चला आता जेवणाची वेळ आहे, तर जेवण करून घेऊया. तर इथे मी एक कुकर घेतलेला आहे आणि आपण जे वाटाणे भिज वाटाणे जे भिज भिजवलेले वाटाणे होते ते कुकरमध्ये ॲड करायचं आहे आणि त्यामध्ये एक ग्लास पाणी ॲड करून झाकण लावून घ्यायचं आहे आणि छान मस्त आपल्याला दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. आता मी तुम्हाला एवढं सांगेल की मी आधी वाटाणे कुकरमध्ये का बॉईल करून घेते, कारण वाटाणा हा असा आहे ना तो लवकर शिजत नाही आहे आणि आज आपण काय करतो तो वाटाणे भात करतोय. आणि हा जो वाटाणे भात वाटाणे भात आहे ना चवीला एक नंबर आणि भन्नाट असा लागतो. माझ्यासमोर जेव्हाही कधी काही ऑप्शन नसेल जेवणाचा किंवा मी गावावरून समजा घरी आली असेल, गावावरून समजा मी घरी आली असेल ना, तेव्हा काय करायचं हे सुचत नाही ना, तेव्हा आल्याबरोबर आधी कुठलंही कडधान्य असो ते मी गरम पाण्यात भिजत टाकते आणि त्यापासून छान मस्त असा चमचमीत असा मसाले खिचडी भात करते. तर इथे मी कांदा टोमॅटो कट करून घेतलेला आहे आणि इथे जो कांदा आहे तो कांदा आपल्याला उभा चिरून घ्यायचा आहे.
तर इथे मी कढई ठेवलेली आहे गॅसवरती, गॅस ऑन केलेला आहे. ऑइल ॲड करायचं आहे. ऑइल गरम झालं की यामध्ये जिरं राई ॲड करायचं आहे आपल्याला. त्यानंतर उभा चिरलेला कांदा ॲड करायचा आहे, तो सुद्धा आपल्याला छान मस्त फ्राय करून घ्यायचा आहे. आणि इथे मी अर्धा चमचा मीठ ॲड केलेला आहे. मिठामुळे कांदा लवकर शिजतो. त्यानंतर कांदा अगदी एक ते दोन मिनटं फ्राय केल्यानंतर बारीक चिरलेला टोमॅटो ॲड करायचा आहे. तो सुद्धा तेलामध्ये छान मस्त असा आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथे हळद ॲड करायची आहे. व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, अगदी झाकण लावून पाच मिनटं एक वाफ काढून घ्यायची आहे. म्हणजे कांदा टोमॅटो छान मऊ असं शिजून घ्यायचं आहे. पाच मिनटामध्ये कांदा टोमॅटो छान मऊ असं शिजतात. तुम्ही इथे बघू शकतात की इथे आपले जे वटाणे आहेत ते बॉईल झालेले आहेत. तुम्ही इथे बघू शकता. तर इथे मी वटाणे वेगळे काढून घेतलेले आहेत. इथे आपले वटाणे छान म्हणजे पन्नास टक्के शिजलेले आहेत. आणि आता जे पाणी आहे तर ते पाणी अजिबात फेकून द्यायचं नाही. तर या पाण्याचासुद्धा आपण वापर करणार आहोत. तर जेव्हा आपण ग्रेव्ही करू ना त्या ग्रेव्हीमध्ये आपण ह्या पाण्याचा वापर करणार आहोत. त्याच्यामुळे मी वटाणे वेगळे केले आणि त्यातलं जे पाणी आहे ते वेगळं केलं आहे. तर चला आता आपल्याला इथे पेस्ट तयार करायची आहे. तर त्यासाठी म्हणजे सुकं वाटण तयार करायचं आहे. तर त्यासाठी इथे किचनच्या खिडकीमध्ये कढीपत्त्याचं झाड आहे आणि हे जे झाड आहे लिटरली खिडकीच्या बाहेर गेलेलं आहे आणि मला ते म्हणजे आतमध्ये असं ओढून घ्यावं लागतं आणि त्याचा कढीपत्ता मला काढून घ्यावा लागतो. तर इथे मी कढीपत्ता काढून घेतलेला आहे. तर तुम्ही इथे बघू शकतात कढीपत्त्याचं झाड कसं असं एकदम वरती गेलेलं आहे, खूप उंच आणि थोडं बाहेर गेलं आहे. तर इथे तुम्ही बघू शकतात की इथे मी एक वाटी भरून, एक छोटी वाटी भरून खोबरं घेतलेलं आहे. त्याचबरोबर हा कढीपत्ता धुवून घेतलेला आहेत. इथे मी चार मिरच्या, लसूण, पाकळ्या आणि आलं घेतलेलं आहे. आता ही जी इथे ही जी मिरची आहे ना ही कमी तिखट आहे. तर तुम्हाला मसाले खिचडी भात हा खूप असं झणझणीत हवा असेल ना तर तुम्ही तिखट मिरची घेऊ शकता. ग्राइंडरचा भांडा घ्यायचा आहे. ग्राइंडरच्या भांड्यामध्ये आपल्याला खोबरं, आलं, लसूण, मिरची आणि कोत कढीपत्ता ॲड करायचा आहे आणि याचं सुकं वाटण तयार करायचं आहे. पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. तुम्ही इथे बघू शकता इथे आपलं छान मस्त असं सुकं वाटण तयार झालेलं आहे. आणि जर तुमच्याकडे कोथिंबीर असेल तुम्ही कोथिंबीरसुद्धा ॲड करू शकतात. आता बघा आपण इथे मसाला तयार करून घेणार आहोत. तर इथे मी लाल तिखट ॲड केलेली आहे. त्यानंतर इथे मी काश्मीरी मिरची पावडर ॲड केलेली आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि इथे मी एक चमचा बिर्याणी मसाला ॲड केलेला आहे.
म्हणजे एवढं सांगेल की रेग्युलर जी मी लाल तिखट वापरते ना ती एक लाल तिखट, त्यानंतर काश्मीरी मिरची पावडर, त्यानंतर बिर्याणी मसाला वापरलेला आहे. आणि इथे मी साधारणपणे दोन चमचे मी इथे तेल वापरलेलं आहे आणि थोडंसं पाणी म्हणजे दोन ते तीन चमचे पाणी ॲड करून छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान मस्त अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे बिर्याणी मसाला नसेल ना तर तुम्ही मॅगी मसाला वापरू शकतात. छान मस्त अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकता पाच मिनटं झालेली आहेत, मी झाकण काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, इथे हे जे आपण सुकं वाटण तयार केलं होतं ना ते ॲड करायचं आहे. ते छान व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. आता व्यवस्थित मिक्स करून घे झाल्यानंतर आपण जी पेस्ट ते तयार केली होती मसाल्यांची, आणि एवढंच सांगेल की हे जे तिन्ही मसाले आहेत ना एकत्र केल्यानंतर ती चव थोडी वेगळीच लागते, म्हणून नक्कीच हे ट्राय करून पहा. आता ही जी मसाल्याची पेस्ट ॲड केल्यानंतर छान व्यवस्थित आपल्याला हे एकत्र एकजीव करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता, इथे मी वाटणाच्या भांड्यामध्ये थोडं पाणी ॲड करून ते पाणी मी <clears throat> आपण जे वाटाणे बॉईल केले होते त्या पाण्यामध्ये ॲड केलेलं आहे. आणि जी मसाला पेस्ट होती त्याच्यामध्ये पण थोडा मसाला होता तो सुद्धा त्यामध्ये सुद्धा पाणी ॲड करून तो सुद्धा पाणी मी या बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेतलेलं आहे. आता हे जे पाणी आहे वाटाण्याचं बॉईल केलेलं पाणी ते सुद्धा आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे आणि याची छान मस्त अशी ग्रेव्ही तयार करून घ्यायची आहे. आता आपण ज्या म्हणजे पाणी जे आपण वाटाणे बॉईल केले तर जे पाणी आहे त्या पाणीसुद्धा खूप टेस्टी असतं. तर तुम्ही नक्की अशा पद्धतीने हा मसाले खिचडी भात तुम्ही नक्की ट्राय करून पहा. त्यानंतर इथे आपल्याला वाटाणे ॲड करायचे आहेत. वाटाणे ॲड करून छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण लावून दहा मिनटं छान मस्त मंद गॅसवरती वाफ काढून घ्यायची आहे. इथे मी तांदूळ घेतलेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता हा वाडा कोलम आहे, पण तुम्ही या म्हणजे तुम्ही जे डेली तांदूळ वापरता तुम्ही तेही वापरू शकतात किंवा जर तुमच्याकडे बासमती राईस असेल किंवा बिर्याणी बासमती राईस असेल तुम्ही तोही वापरू शकतात. ज इथे मी साधा राईस घेतलेला आहे, पण तुम्ही जर समजा बिर्याणी बासमती राईस घेतला ना तर आपला हा जो मसाले भात आहे किंवा मसाले खिचडी भात तो एकच नंबर लागतो. तर तुम्ही इथे बघू शकता दहा मिनटं झालेले आहेत आणि इथे आपलं छान मस्त अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे आणि छान मस्त अशी तरी पण आलेली आहे. तर छान व्यवस्थित हे आपल्याला एकत व्यवस्थित वर खाली करून घ्यायचं आहे. आता तुम्ही इथे बघू शकता हे जे तांदूळ आहे तर हे तांदूळ मी स्वच्छ दोन ते तीन पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि हे जे तांदूळ आहेत हे ॲड करायचे आहेत आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे मी हा मसाले खिचडी भात मी हा इथे कढईमध्ये करते, तुम्ही कुकरमध्ये सुद्धा करू शकतात.
आता इथे मी वरतून एक ते दीड ग्लास असं पाणी ॲड केलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तुम्ही आता इथे बघू शकतात की मी इथे एक छोटी वाटी घेतलेली आहे. या वाटीमध्ये मी गरम मसाला ॲड केलेला आहे. त्याचबरोबर इथे मी मॅगी क्यूब घेतलेली आहे. तर तुमच्याकडे मॅगी क्यूब असेल तुम्ही मॅगी क्यूबचा वापर करू शकता. जर मॅगी क्यूब नसेल तर तुम्ही मॅगी क्यूबऐवजी तुम्ही मॅगी मसाला घ्या, त्याचाही तुम्ही यूज करू शकता. किंवा तुम्हाला मॅगी मसाला किंवा मॅगी क्यूब तुम्हाला नको असेल तुम्ही स्किप करू शकता, तुम्ही नुसता गरम मसाला तुम्ही ॲड करू शकता. पण ही जी मॅगी क्यूब आहे किंवा मॅगी मसाल्यामुळे हे हा जो मसाले भात आहे चवीला तर एकच नंबर असा लागतो. खरं म्हणजे हे जे मसाले आहेत ना, या मसाल्यांची खूपच एक मोठी गंमत आहे आणि हे मसाले आहेत ना ते खूप महत्त्वाचे आहेत. इथे गरम मसाला आणि मॅगी क्यूब मी व्यवस्थित मिक्स केलेली आहे. मॅगी क्यूब नसेल तर तुम्ही मॅगी मसाला घेऊ शकता. मॅगी मसाला आणि आपला गरम मसाला छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करून पुन्हा या कढईमध्ये हे ही जी आपण हे जे मिक्स केलं आहे हे ॲड करायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता छान मस्त आपल्याला उकळी आणून द्यायची आहे. आणि अजून एक गोष्ट सांगेल की इथे मी मॅगी क्यूब ॲड वापरलेली आहे. तर जर तुम्ही मॅगी क्यूब वापरत असाल तर मिठाचं प्रमाण थोडं कमी ठेवा, कारण मॅगी क्यूबमध्ये ऑलरेडी मीठ असतं. किंवा मॅगी मसाला वापरत असाल ना तरीसुद्धा मिठाचं प्रमाण कमी ठेवा, कारण मॅगी मॅगी मसाला किंवा मॅगी क्यूबमध्ये मसा मीठ असतं. आता हे जे पाणी आहे ना, हे पाणी आपल्या खिचडी खिचडी भाताच्या वरचं जे पाणी आहे ना ते तुम्ही टेस्ट करून बघा. जर त्या पाण्यामध्ये मीठ असेल ना तर समजायचं की आपल्या खिचडी भातामध्ये मीठ व्यवस्थित आहे. समजा मीठ कमी असेल तुम्ही वरतून थोडंसं मीठ ॲड करू शकतात. आता मोठा गॅस करून छान मस्त अशी उकळी काढून घ्यायची आहे. आणि हे जे पाणी आहे तर हे पाणी छान मस्त आपल्याला आटवायचं आहे, म्हणजे आटून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकतात की अगदी पाच ते सहा मिनटं झालेले आहेत आणि बऱ्यापैकी असं आपला हा जो पाणी आहे बऱ्यापैकी असं आटलेलं आहे. आता मी इथे गॅस आहे तो बारीक केलेला आहे. मोठ्या गॅसवरती छान मस्त अगदी सहा ते सात मिनटं मी एक उकळी काढून घेतली. पाणी आटल्यानंतर मी गॅस बारीक केलेला आहे आणि छान व्यवस्थित हा जो राईस आहे हा वर खाली करून घेतलेला आहे. आता काय करायचं आहे, आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि मंद गॅसवरती छान मस्त हा राईस आपल्याला होऊन द्यायचा आहे. पुन्हा एक दोन मिनटानंतर काय करायचं आहे, झाकण काढायचं आहे आणि पुन्हा हा हा जो मसाले भात आहे किंवा मसाले खिचडी भात तुम्ही हा पुन्हा असा वर खाली करून घ्या. यामध्ये अजूनही थोडंसं पाणी आहे तो सुद्धा आपल्याला आटून घ्यायचा आहे. आणि अशा पद्धतीने मी थोडं हा जो राईस हा जो मसाले भात आहे वर खाली करून घेतलेला आहे. पुन्हा झाकण ठेवलेलं आहे. आता पुन्हा इथे मी पाच मिनटं वाफ काढून घेणार आहे.
पाच मिनटं वाफ काढून झाल्यानंतर मी ते गॅस बंद केलेला आहे. तुम्ही इथे बघू शकतात की इथे आपला हा जो खिचडी भात आहे तो जवळजवळ पंच्याण्णव टक्के शिजलेला आहे. खरं म्हणजे मला खिचडी भात किंवा मसाले खिचडी भात हा मला मोकळा आवडतो, म्हणून मी काय करते, तुम्ही इथे बघू शकता ही जी वाफ आहे तर काय करायचं आहे, झाकण लावायचं आहे आणि ह्या वाफेमध्ये जो उरलेला जो पाच टक्के खिचडी भात आहे तो त्या वाफेमध्ये शिजून जातो. तर इथे आपला खिचडी भातसुद्धा तयार झालेला आहे.
तर मी छान अशा पद्धतीने आणि खूप छान अशा पद्धतीने म्हणजे खूप टेस्टी असा वटाणे भात केलेला आहे. आता हा जो वटाणे भात आहे ना एवढा टेस्टी असा लागतो ना. आता मी ते हा वटाणे भात केला, तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने वटाणे भात करा. कधी कधी आपण डाळ वगैरे टाकून खिचडी भात करतो, शक्यतो मुलं आहे ना खिचडी खायचा कंटाळा करतात, पण तुम्ही अशा पद्धतीने जर वटाणे भात केला ना तर मुलं आवडीने खातील. ज्ञानेशला खूप आवडतं, हो ना ज्ञानेश?
हा. अरे हे होतं ना पटन पटन पडी भाजी आवडतो.
पण तुल पण तुला खिचडी भात खूप आवडतो की नाही, किंवा वटाणे भात खूप आवडतो की नाही?
हो हो.
आवडतो ना. आणि खरं
पण का कमी आवडतो मला, म्हणजे थोडं जास्त आवडतो, होता केला होता.
मजाक केला होता. आम्हाला आम्ही जो खिचडी भात खात होतो, आम्हाला ज्ञानेशला कसं आवडतं माहिती आहे का? वाटाणे भात असतो, त्याच्यावरती छान मस्त असं आपण जे लोणचं आहे, लोणच्याच्या वरचं जे ऑइल आहे ना ते वरचं ऑइल त्याला वरती मी टाकून देते थोडंसं एक चमचा, आणि तसं तो खिचडी भात खातो लोणच्याबरोबर, त्याला ते खूप आवडतो. आणि मी ते हा वटाणे भात केलेला आहे, किंवा तुम्ही मसाले भातसुद्धा बोलू शकतात, पण हा जो वटाणे भात आहे चवीला एक नंबर आणि भन्नाट असा लागतो. नक्की ट्राय करा. आणि एवढं सांगेल की याच्यामध्ये आपण बिर्याणी मसाला ॲड केलेला आहे, प्लस इथे मी मॅगी क्यूब ॲड केलेली आहे, किंवा मॅगी क्यूब नसेल तुम्ही मॅगी मसाला ॲड करा. पण हा जो खिचडी भात आहे किंवा वटाणे भात, मोस्टली मी वटाणे भात याला बोलते आणि नेहमी असाच वटाणे भात करते. नक्की ट्राय करून पहा. आणि एवढं एवढंच सांगेल की कधी कधी ना खरंच आपण कडधान्य टाकायचे विसरतो, तर काय करायचं, सकाळी उठल्यानंतर ना गर गरम पाण्यामध्ये म्हणजे पाणी छान मस्त उकळता करायचा आणि मग त्याच्यामध्ये कडधान्य भिजत टाका. दोन तासामध्ये कडधान्य छान मस्त भिजतात आणि त्यापासून तुम्ही उसळ, मिसळ किंवा भाजी वगैरे तुम्ही करू शकता. तर गाईज तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, तुम्ही तुमची काळजी घ्या. आणि अजून एक गोष्ट सांगेल की कसं ना, आता हे मी आज जी तुमच्यासोबत जी रेसिपी शेअर केलेली आहे ती अगदी साधी, सिंपल आणि सोपी अशी रेसिपी आहे. आणि जेव्हाही मला काही सुचत नाही किंवा घरामध्ये जेवण किंवा भाजीपाला काहीच नसेल ना, तेव्हा मी ही अशा पद्धतीने म्हणजे सकाळी उठणार, गरम पाण्यामध्ये वाटाणे भिजत म्हणजे कुठलाही कडधान्य असं भिजत टाकते आणि त्यापासून मी ना असा खिचडी भात करते. आणि असा हा खिचडी भात किंवा वाटाणे भात एवढा टेस्टी असा लागतो ना, म्हणजे आमच्या दोघांना ठरलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये छान गरम गरम वाटाणे भातावरती छान मस्त लोणच्याचं जे ऑइल आहे ते आणि साईडला लोणचं नक्की ट्राय करा. म्हणजे जेव्हा कधी बोलतात ना जेवण करायला कुठला काही सुचतच नसेल आणि घरात जेव्हा काहीच नसेल ना, तर हे नक्की फॉलो करा. आता आपण ज्या वस्तूंपासून किंवा ज्या साहित्यांपासून जे आपण वाटाणे भात केलेला आहे, ह्या हे जे साहित्य आहे ना, हे इझिली आपल्या घरामध्ये अवेलेबल असतं असतंच म्हणजे असतंच असतं. सो या सगळ्या गोष्टी आहेत. तर चला bye bye Dnyanesh, say bye bye.
Bye bye.
Fine kiss.
Kumari.
इकडे बघ, इकडे बघ, फाईन किश.